विश्वजित शिंदे यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांनी.
कोल्हापूरच्या swapnil kusale यांनी महाराष्ट्राच्या शिरपेचात एक मानाचा तुरा खोवलाय आणि ऑलिम्पिकमध्ये त्यांनी कांस्य पदक घेऊन आलेला आहे रायफल या प्रकारामध्ये. त्याचे जे ज्युनियर कोच आहेत, ज्यांनी त्याला या सगळ्या माध्यमापर्यंत पोहोचवलं, त्याचा हा प्रवास कसा होता हे आपण त्यांना विचारूया. अ, अभिनंदन सर पहिले म्हणजे, आणि अ, तू हा जो स्वप्नीलचा प्रवास होता हा तुमच्या थ्रू झालेला आहे, तुमच्यापासून खरं तर झालेला आहे, हा नेमका कसा झाला? कारण तो तर खरं कोल्हापूरचा आहे, कसा कसा होता हा प्रवास?
अ, महाराष्ट्र शासनाचा एक प्रोजेक्ट आहे महा अ, क्रीडा प्रबोधिनी म्हणून. तर त्या क्रीडा प्रबोधिनीमध्ये आम्ही महाराष्ट्रात जे जे खेळाडू असतात, ज्यांना खेळाडू बनण्याची इच्छा असते, त्यांचं सगळं टॅलेंट सर्च करून त्याला ते ते खेळ देतो. त्या पद्धतीने आम्ही स्वप्नीलला नेमबाजी दिला होता आणि बामसरांच्या नाशिक क्रीडा प्रबोधिनीमध्ये आम्ही महाराष्ट्राचीच आहे ती, तिथे त्याला एनरोल केलं. मग तिथे मी कोच होतो त्याचा, त्यामुळे त्याचे A B C D shooting शिकवण्याचा योग मला मिळाला आणि ह्या मुलाला शिकवायला खूप मजा आली, कारण त्याची प्रगती अगदी पटापट वेगाने होत गेली, कारण तो खूप सिन्सिअर मुलगा होता, जास्त व इकडे तिकडे जायचा नाही, सिन्सिअर मुलगा होता, जे सांगेल ते अगदी चांगल्या पद्धतीने करायचा आणि त्यामुळे तो पटापट जिंकू लागला, यश मिळू लागलं. नंतर तो ज्युनियर इंडिया कॅम्पमध्ये लागला. मग दीपाली देशपांडे म्हणून ज्युनियर नॅशनल कोच होती, तिने त्याला टेकओव्हर केलं. त्या एशियन मेडलिस्ट आहे दीपाली पण आणि ऑलिम्पियनही आहे, तर तिने त्याला अगदी चांगलं बनवलं आणि आज हळूहळू तो वर्ल्ड चॅम्पियनशिप, वर्ल्ड कप जिंकायला लागला. मी रेल्वेजचा कोच आहे, त्यामुळे तो रेल्वेमध्ये नोकरीला लाव लागला.
सर मी अ, मी त्याच्याकडे येते की तो ने रेल्वेमध्ये कसा लागला आणि मग त्याचा तो प्रवास होता तो तुम्ही जवळून बघितला असेल तर नेमकं त्याबद्दल काय सांगाल?
एक रेल्वेचा कोच म्हणून मी रेल्वेमध्ये सर्वात चांगले खेळाडू हेरण्याचं काम करत असतो आणि माझाच पोरगा माझ्यासमोर घडला आहे, त्यामुळे मला तो हिरा चमकतच होता, त्यामुळे आम्ही त्याला घेतलं. पण त्याला पुण्यात प्रॅक्टिस करायचं होतं, त्याचं ध्येय एकदम फिक्स होतं आणि म्हणून त्यांनी आमची मध्य रेल्वे जॉईन केली, त्याला पुण्याला पोस्टिंग देण्यात आली आणि मग तिथे त्याची रोज तो आमच्या महाराष्ट्र शासनाने दोन हजार आठमध्ये ऑलिम्पिक स्टँडर्डचं शूटिंग रेंज केलं. हे सगळं फक्त एकच स्वप्न होतं की भारतात महाराष्ट्राचे खेळाडू कुठेतरी इंटरनॅशनलमध्ये जिंकावे, ऑलिम्पिकचं मेडल महाराष्ट्राच्या खेळाडूंना मिळावं. आणि आज स्वप्नीलने त्या महाराष्ट्राच्या क्रीडा प्रबोधिनीला, महाराष्ट्राच्या त्या एवढ्या मोठ्या शूटिंग रेंजला साजेसं असं यश मिळवून दिलं. आणि मग तिथे तो रेल्वेजमध्ये जिंकत गेला जिंकत गेला आणि मग त्यानंतर वर्ल्ड कप जिंकला, आज ऑलिम्पिक कोटा घेतला. आणि ऑलिम्पिक ही सर्वांचं स्वप्न असतं. एक कणखर मनाचा, जिथे हवं तिथे नाही म्हणता येणारा, कुठेही कुठच्याही गडबडमध्ये किंवा कॉन्ट्रोवर्सीमध्ये न अडकणारा, एक आपलं काम एक एक काम असं रेग्युलरली करणारा हा swapnil kusale एकच इव्हेंट घेऊन बसला. मी त्याला खूप आग्रह करायचो, अरे आपल्याला एअर रायफलमध्ये रेल्वेला जिंकायचं आहे. तो म्हणाला नाही सर, मला आता फक्त थ्री पोझिशनवर फोकस करायचं, कारण तो ऑलिम्पिक इव्हेंट आहे आणि मला त्याचं चॅम्पियन. आणि तो तसा स्ट्रिक्ट राहिला, तसं करत राहिला आणि आज त्याचं सगळ्याचं फळ आपल्याला दिसतंय की आज आमच्या या महाराष्ट्राला, आमच्या या भारताला, आमच्या रेल्वेला आज त्यांनी साजेसं असं पहिलं ऑलिम्पिकचं पदक शूटिंगमध्ये आणून दिलं रायफल सेक्शनमध्ये. आणि आम्ही खूप खूप आनंदी आहोत, खूप मनापासून खूप आनंद होतोय. आणि हा फक्त स्वप्नीलचाच यश नाही आहे, आमच्या क्रीडा प्रबोधिनीचं यश आहे, आमच्या रेल्वेजचं यश आहे, आमच्या नॅशनल फेडरेशनचं यश आहे. जे गेल्या ऑलिम्पिक्समध्ये आपल्याला यश नाही मिळालं त्यासाठी त्यांनी ह्या वेळेला सगळ्या चुका भरून काढल्या, सायकोलॉजिस्ट आणले, भारी भारीवाले मॅनेजर्स, मॅनेजमेंट सिस्टीम आणली आणि कुठे कोण काय होत आहे सगळे सर्वात चांगल्या गोळ्या अगदी तिथे जाऊन बंदूक टेस्ट करून आणणं, हे सगळं काय केलं म्हणजे basically this was an team work. आणि याच्यात सर्वात मोठा वाटा होता तो म्हणजे दीपाली देशपांडेचा, जी जिला त्यांनी डोळे मिटून फॉलो केलं. तो मी होतो कोच तेव्हा मी जे म्हणेन ते तसंच्या तसं करायचं. जेव्हा दीपाली त्याची कोच झाली तेव्हा दीपाली जे म्हणेल ते ती तो करत आला आणि आजपर्यंत त्यांनी ते फॉलो केलं. आणि आज तुम्हाला पाहताय तुम्ही की आज आम्हाला हे यश मिळालंय आम्हाला सगळ्यांना.
अ, सर, साधारण किती तास तो प्रॅक्टिस करत होता? त्याचं खाण्यापिण्याच्या वेळा काय होत्या किंवा त्याच्यासाठी काही वेगळं अ, तुमचं डाएट त्याच्यासाठी होतं का? त्या संदर्भात काय?
बालेवाडीमध्ये असताना आमच्या डायटिशियन एक सगळ्या खेळाडूंसाठी, स्पोर्ट्ससाठी, स्पेसिफिक स्पोर्ट्ससाठी म्हणजे शूटिंगसाठी काही डाएट बनलेलं असं तशा पद्धतीने जेवण मिळायचं त्यांना. आणि नंतर मग तो पुण्याला गेला तर पुण्याला आणखीन चांगल्या पद्धतीने होत होतं. मग तो रेल्वेमध्ये आला, त्यामुळे क्रीडा प्रबोधिनीतून तो बाहेर आला, पण तो तिथेच त्यांनी घर घेतलं होतं. जी एफ जीचाही त्याला मदत मिळाली, लक्षने त्याला स्पॉन्सर केलं, ओ जी क्यू त्याच्यावर कंट्रोल ठेवत होतो, त्याची टीम पूर्ण त्यांच्याबरोबर होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दीपाली इथून मुंबईतून रोज आठवड्यातून दोन दिवस जेव्हा जेव्हा तो मुंबईत किंवा पुण्यात आहे तेव्हा जायची आणि त्याचे छोट्या छोट्या चुका करेक्शन करायची. आणि हे सगळं सगळेजण म्हणजे रेल्वे असो, महाराष्ट्र शासन असो, सगळ्यांनी महाराष्ट्र शासनाने त्याच्यासाठी एक स्पेशल लेन दिली होती की ही लेन तुझी, आणि त्या ते म्हणजे तो फक्त त्याच्यासाठी एक्सटेन्सिव्हली ठेवले होते. हे सगळ्या मुलांचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या फेडरेशनचं, ज्यांनी अख्खी टीम ह्या ऑलिम्पिकसाठी, ऑलिम्पिकमध्ये भारताला भरपूर पदकं मिळावी म्हणून जी तयारी करून घेतली आहे, जी गेल्या वेळेला कानाखाली पडली होती त्याच्यातून शिकून आज केलं आहे. त्यामुळे तुम्ही बघताय आज नेमबाजीमध्ये सगळी पदकं येत आहेत. आत्ता तर फक्त कांस्य कांस्य आले, उद्यापासून बघा रौप्य आणि सुवर्ण पण आमच्या प पदरी पडतील.
अ, सर, स्वप्नील जिंकणार आज सकाळपासून सगळे अ, अख्खा देश बघत होता ही मॅच आणि सगळ्यांना उत्सुकता होती की आपलं देशाचं नेमकं काय होतंय. तर स्वप्नील जिंकणार असा आत्मविश्वास तुम्हाला होता का?
एकदम शंभर आणि एक टक्के, कारण आम्हाला आधी पूर्ण आत्मविश्वास होता. मी तर असं म्हणत होतो की आम्ही लोक जेव्हा वर्ल्ड रेल्वेजला जायचो तेव्हा आम्ही रात्री झोपायच्या आधी मी मेंटल ट्रेनिंग घ्यायचो, त्यांना ते स्वप्न दाखवायचो की आपण जातो तिकडे, खेळतोय आणि आपण जिंकतोय. तर याला व्हिज्युअलायझेशन म्हणतात. तर ते सगळं आम्ही करायचो. तो सगळ्या गोष्टी करत होता, जे जे त्याला माहिती होतं, जे नेमबाजीसाठी करायला ते करत होता. आणि त्यांनी अगदी म्हणजे तुम्ही सुरुवातीपासून फायनल बघा किंवा कालची मॅच बघा, अख्ख्या मॅचमध्ये त्यांनी सर्वात जास्त इनर टेन म्हणजे अचूक नेम लागणं हे सर्वात जास्त फक्त आणि फक्त स्वप्नीलचे होते. अडतीस इनर टेन्स होते त्याचे. आणि जरी त्याचा स्कोअर फाय नाईंटी असला तरी इनर टेन्स चांगले असल्यामुळे त्याचं परफेक्शन चांगलं होतं, त्याचं पोश्चर चांगलं होतं. He was well set. भारताने त्यांना पंधरा दिवस आधी पाठवलं होतं तिकडे अक्लमटाईज व्हायला, तिकडच्या जागेला समजून घ्यायला, तिकडे कसा वारा असतो, कशी लाईट असते, तर या सगळ्याचा अभ्यास आणि प्रत्यक्ष केलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं, कालचं ते परफॉर्मन्स पाहिल्यावर मला खात्री होती की न स्वप्नील फायनलला आला तर मेडल हे नक्की येणार. आणि जसं म्हटलं तसंच घडलं. आम्ही तर इकडे सगळे फुगे बिगे लावून तयारीत केक बिक घेऊनच बसलो होतो, का आम्हाला खात्री होती मेडल मिळणार, मेडल कोणतं मिळतं हे होतं. मात्र त्यांनी त्याच्या परीने चांगलं केलं. पण ऑलिम्पिकला येणारे सगळेच खेळाडू चांगले असतात. तुम्ही पाहिलं शेवटचा स्कोअर पण शॉट पण त्यांनी टेनच मारला होता, चांगला इनर टेन मारला होता, पण तो जो गॅप भरायला पाहिजे होता त्याच्यासाठी टेन पॉईंट नाईनची गरज होती, ती होऊ शकली नाही, जी अगदी पा दोन टक्के शक्यता होती. आणि तो कांस्य पदक मिळालं. पण कांस्य पदक पण पदक आहे या देशासाठी आणि मी खूप खूप समाधानी आहे त्याच्या त्या पूर्ण एवढ्या वर्षाच्या सॅक्रिफाईससाठी, म्हणजे दिलेल्या बलिदान वेळेचा आणि सिन्सिअरिटीचा.
अ, सर, खरं तर अ, कोल्हापूरचा असलेला तो अ, त्याच्या आईकडनं देखील प्रतिक्रिया येत आहेत की फार कमी वेळाला तो घरी जायचा, पण ह्या कमी वेळात तो किती तास प्रॅक्टिस करायचा आणि अ, ह्या सगळ्या यशानंतर तुम्ही इतर मुलांना काय अ, काय संदेश देऊ इच्छिता?
मन्नू भाकर असो किंवा swapnil kusale असो, दोघा पण आपलं घरदार सोडून ह्या खेळासाठी त्यांनी समर्पित केलं होतं. मनु भाकर तर यशस्वी होती, हरियाणाच्या बाजूला होती, पण स्वप्नील तर कोल्हापूरला होता. त्याची त्याला नाशिकमध्ये पाठवण्यात आलं आणि त्यानंतर सेंट्रल रेल्वे जॉईन केल्यावर त्याच्याकडे दोन ऑप्शन होते. तो त्याच्या गावामध्ये पोस्टिंग घेऊ शकला असता, पण त्यांनी पुण्यात प्रिफर केलं. कारण का तर पुण्यामध्ये एक चांगलं रेंज आहे, त्या रेंजमध्ये त्याला रोज सराव करता येईल आणि त्या पद्धतीने त्यां त्याचं प्लॅनिंग, त्याचं विचारसरणी आणि त्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाही बोलण्याची क्षमता, ह्या सगळे चांगले गुण त्याच्या पदरी पडले आणि आज यश.